मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे किवळ या मैदानामध्ये. किवळ मैदानात कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कापिल वडोली वडोली निळेश्वरकरांचा बाजी पण गटपास झालेला आहे आज. आज अं, कोणासोबत पळाला?
आज गौतम भाई काकडे निमुटकरांच्या नवीन खरेदी गोविंदा बरोबर आला.
हा, गोविंदावर पळाला. आज काय चांगलं नियोजन केलेलं मग बायांच्या बैलाच्या सोबत, म्हणजे कटचं नियोजन आहे का नाही?
हो, चांगलं झालं. हो, बाहेर नियोजन केलं.
आज गाडी कशी पळाली हो?
गाडी छान पाहिली, पाच पाहिली, पाच नंबर तासावर.
होय. फायनल किती झालं आपल्या बैलाच?
फायनल झाले ते एक पंधरा एक झाले फायनल चालू सीझनच्या.
पंधरा एक झाले ती ना?
हो,
म्हणजे बैल चांगला पळतोय तुमचा का हो? आजचं मैदान मोठं आहे, आज टॉपच्या गाड्या सगळ्या आहेत है ना?
मोठं मैदान आहे, सगळ्या टॉपच्या गाड्या.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गौतम भायांची नवीन खरेदी गोविंदा पण गटपास झालाय, पाचव्यात गटपास झालाय. तुम्ही असता का हो बैलाला सांभाळायला?
नाही, आम्ही काम करायचं गौतम बायच्या घरी.
बायांच्या तिथं गड आहे का तुम्ही? आज गाडी बघितली का पळताना, का धरायला होता खाली?
नाही, इथंच बसून बायला.
तिथं बसून होय. मित्रांनो, कळंबीचा सरपंच पण गटपास झालाय. आता शंभर बहुतेक पळायला निघालाय. आज सरपंच कोणासोबत पाहिलं पळाला हो?
माणिक
माणिक सोबत ना?
इस्लामपूर माणिक.
इस्लामपूरच्या. चांगली गाडी पळाली आज. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन पण गटपास झालाय. आज चौथ्यात गटपास झाला अर्जुन. आज अर्जुन भैया कोणासोबत होता पळाय?
तेजा तेजा.
तेजा कुठला?
ते एक नंबर केला कराडमध्ये मानकेन तेजा.
म्हणजे उद्या दादाचा तेजा. मग ही गाडी लय जोरात पळते आहे का ना? कारण पाऱ्याच्या मैदानात एक नंबर गाडी पळालेली. तुम्ही अर्जुन सोबत असता का कायम? होय होय, चालतंय.
दोन लक्ष.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लाडू पण गटपास झालाय. कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी पहिल्या नंबराचा. आज कुणावर पळाला हो लाडू?
जावेद भैया तांबे यांचा सर्व.
सरजाबर पळाला. कोरेगावात हिंद केसरी झाल्यापासून आता पायऱ्याला काय अडचण नसते ना का हो?
नाही, पहिल्यापासूनच अडचणी नाही त्या.
हा
आपले पहिली पण बैल होती, त्यामुळे मित्र आपण पण बैल सगळ्यांना दिल्यामुळे आपल्याला काय अडचण नाही.
होय, हा हा,
तशी जरा आदतला आली, पण नंतर काय नाही.
चालतंय. शुभेच्छा. पाणी करा. मित्रांनो, हे मधने यांचा सरदार पण गटपास झालाय. अकरा गटपास झालाय. आज बलमाबर पायरा केला का हो? ही गाडी मला वाटते पेडगावला काय याला फायनल केलं एक नंबर त्या दिवशी माग. ते कुठलं मोठं मैदान होतं सांगलीच तिकडे ना, सांगोल्याला फलटणला बी केलेला ना.
सांगोला फलटणला बी गेलतो. दोन दोन तर माहिती
आज गाडी फरक टाकला का हो?
पळाली मग गाड्या नव्हत्या ना.
चांगली पाहिली ना.
मित्रांनो, गुरसाईकरांचा गजा पण गटपास झालाय. आज कुणासोबत पाहिला हो गजा?
मायणीचा.
मागण्याचा कुठला बैल?
पाटोळ्याचा काय नाव आहे? यो यो संत पाटोळ्याचा काय नाव सांगितलं तुम्हाला? खांड्या का काय?
खांद्यावर.
नाही.
नाव माहित नाही का बैलाचं? चांगली गाडी पळाली तुमची आज का हो? मित्रांनो, नानाचा राजा पण गटपास झालाय. आज घरणीच्या राजासोबत पळाला. बाय नमस्कार, तुम्ही असताय कायम का हो राजा?
नमस्कार. होय, कायम असते.
बरं, तेवढी गँग असते तुमची सगळं टी शर्ट छोटा राजा तुमचे सगळे ग्रुपच असतो का हो?
होय. हा, ग्रुप असतो.
आहे का नाही? किती ग्रुप मध्ये पोरं आहेत तुमच्या?
ग्रुप मध्ये वीस ते पंचवीस पोर आहेत.
सगळे असते ती
सगळे असते ते.
तयारी करता तुम्ही खुर्च्या वगैरे सगळे घेऊन ना पोरासनी बसाय.
होय, सगळं असतं. हा.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, बकासूर पण गटपास झालाय आज. आज पहिल्या गटात गटपास झाला. आज जीवन ड्रायव्हरांच्या सुंदर सोबत पाहायला बकासूर गटपास. मित्रांनो, संभा पण गटपास झालाय. तिसऱ्या गटात गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला हो? हा, नाशिककरांचा रामा शेटवे. आज नाही दिसत ना महिलाला बाहेर काढलं. गटपास झालाय तिसऱ्यात. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवन ड्रायव्हरांचा सुंदर पण गटपास झालाय. आज बकासूर सोबत पळालाय. आज पहिल्याच गटात गटपास झालाय. आज भरपूर गर्दी होती या गाडीला बघायला. मित्रांनो, संभाजीनगरचा पिस्तूल पण गटपास झाला आज. नवव्यात गटपास झालाय. हा पिस्तूल कोणासोबत पळाला नाही बघितलं. पिस्तूल जाईल तिथं आता फायनलला राहतोय. आज चांगली गाडी पाहिली. डॉर्ली कल्याणाचा हरण्या पण गटपास झाला आज पंधराव्यात. आज हरण्या पण गटपास झाला. शेठ नमस्कार. आज पंधराव्यात गाडी पाहिली ना?
हो, पंधरा वीस
आज पायरा कोणता होता आपला?
पैरा होता अमोलदादांचा हरण्या.
हरण्या हरण्याची गाडी पाहिली. अनाउन्समेंट पण केली. हरण्या हरण्याची गाडी सुंदर पाहिली.
अमोलदादाची पण जाम इच्छा होती ही गाडी पळावी आणि ती पळाली, चांगली पळाली.
हा, चांगली पाहिली. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, धरणीचा राजा पण गटपास झालाय. आज दुसऱ्यातच पाहायला वाटतं. बाबा बसले ते.
टाइम झाला लय.
बाबा आज दुसऱ्यात पाहिले ना गाडी?
हा दुसऱ्या.
आज एम एम नानाच्या राजा बरोबर पाहिली. राजा राजाची गाडी आहे ना, चांगली गाडी आज पाहिली
तर काय सर्वांनी बघितले आता काय आम्ही सांगण्यापेक्षा सर्व जण बघितलं, युट्यूबला बघते ती, इथं असणार बघते तीच की काय त्याला ते आम्हाला विचारण्यापेक्षा तुम्हीच म्हणायला पाहिजे ना.
आहे का ना? सगळ्यांनी बघितलीच का? सगळी बघते ती गावा. गाडी चांगलीच पाहिली म्हणतोच की आम्ही, आहे का ना?
तेच घे.
शुभेच्छा बाबा तुम्हाला.
Thank.
मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल पण गटपास झालाय.
आज शेट आज कोणासोबत पळाला?
पिस्तूल संभाजीनगर.
संभाजीनगरच्या पिस्तूल सोबत. मग चांगला पायरा केला.
हो, चांगली गाडी, चांगली पळाली.
पहिल्यांदाच पळाली नाही गाडी, कारण तो पण बैल आता फायनलला बऱ्यापैकी राहतोय सगळीकडे, है का ना?
हा, गाडी पहिल्यांदाच पळाली गाडी. बऱ्यापैकी राहिलंय.
आज मैदानात सगळे टॉपचे आहेत,
हा, सगळी टॉपचे, त्यामुळे सगळी टॉपच पळायला सगळे ना. जे ते चांगले पैरे करून आले ते सगळ्यांना पाहिजे, सगळ्यांच्या मी गाडी राहू नाही का.
फायनलला राहावं का. चालतंय शेट, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, एक नका इस्लामपूर समीर भैया यांचा माणिक पण गटपास झालाय आज सहाव्यात. आज सहाव्यात गटपास झालाय ना?
गप्प झालं.
आज भैया नाही ते आलं खाली गेले ते का गाड्या बघा. आज कोणाचा पायरा केलेला हो?
वाघोलीचा सरपंच, सरपंच वाघोली.
कुठला? वाघोलीचा सरपंच का? हा, म्हणजे क- ह्यांचा पहिलवानांचा. हम्म, चांगलं नियोजन केलं. तो पण बैल चांगला बोल आहे ना. शुभेच्छा तुम्हाला. सातारा एक्सप्रेस पण गटपास झालाय आज. अकराव्यात पळाला, अकराव्यात पळाला ना?
हो, अकरा मध्ये
आज कोणाकडे पायरा केलं?
सरदार.
सरदार. बरं, ही गाडी आली की गुलाबात राहते.
ही गाडी कायम गोलात आपली, जेव्हा पळेल तेव्हा गोलात आहे.
दोनदा राहिली मोठ्या मैदानात गाडी
त्याला पहिले सांगोल्याला तीन फेरे करून बोलून नंबर एक नंबर केला होय.
आहे ना? आणि फलटणला पण केला ना एक नंबर. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
इथं वासरू गटपास झालाय. कुठल्या गावचं वासरू आहे? पनवेलचं. बावीसाव्यात गटपास झाले का? आज कोणासोबत पळाले?
ह्याच्यावर पळला किटवी सुटण्याचा.
टिटवी. कुठले? सुटण्याची टिटवी. आज हे पहिल्यांदाच नियोजन केलं ना?
हो, शेटने केलं नियोजन, आत्ता शेटने.
मित्रांनो, कनेरकरांचा माणिक पण गटपास झालाय आज. हो, हे किती गटात गटपास झाले आज? एकविसाव्या गटात गटपास झालाय माणिक. मित्रांनो, उदय दादाचा तेजा पण गटपास झालाय. चौथ्या गटात गटपास झालाय ना? आज कोणावर पायरा केलेला होता त्याचा? अर्जुन सगळं ना? ही गाडी लय जोरात गती लागते या गाडीला. पाऱ्याच्या मैदानात एक नंबर गाडी पाहिली आहे का नाही?
वाटारक्या माने बरोबर.
हे बैल आता मापाचे असल्यामुळे स्पीड लागते है ना?
हो, एका बापाची बैल आहे.
ते जे आता जाईल तिथं राहतो गाव. गोट्यानंतर नावच केलंय वस्त्राला, दादांचं नाव केलंय. शुभेच्छा तुम्हाला. काय बैलाच नाव आहे त्या?
बादल.
बादल होय. बादल बारावर गट पास झालाय आज. आज कोणासोबत पळाला?
वार आहे वार.
वायर वाय वार होय.
वार वार.
मित्रांनो, लखन पण गटपास झालाय आज. लखन पळाला मथुर सोबत.
शेट आज अं, गाडी चांगली पळाली हो ना. आज सगळ्यांची मला वाटतं इच्छा होती लखनची आणि मथुरची गाडी पळावी, कारण दोन्ही पण बैल आपल्या खांद्याला ठाम येते.
बरेच युट्यूबला बरेच फॅन फॉलोअर्स होते, त्यांची इच्छा होती गाडी पळावी.
हा हा
हो, मला तुमची इच्छा फोन आला, गाडी पळू काय.
हा चांगलं नियोजन केलं तुम्ही, सगळ्यांची इच्छा पूर्ण केली आहे ना. शुभेच्छा शेट.
धन्यवाद.
मित्रांनो, राहुल दादा पाटील आणि कल्याण यांचा मथुर पण गटपास झालाय. आणि सगळ्यांची इच्छा होती गाडी पळावी या मैदानात, ते आज पब्लिकची इच्छा पूर्ण झाली आणि गाडीने एकदम अंतर टाकून गाडी गटपास झाली. आज गर्दी बघा किती झाली आहे. मथुरला बघाय आणि राहुल दादांना बघाय, कारण आज भरपूर दिवसातून राहुल दादा पण आले आणि मथुर पण इथं दिसला सगळ्यांना. आता जाईल तिथं बैल घाटावर फायनलला राहतोय.